नमस्कार मित्रांनो, तर आमच्याकडे चालू आहे पाऊस. काय म्हणली तू? ये बा, बघू शकता मित्रांनो, खूप आज तर दिवसभर असं झडकन लावून जाय देली. ये बा, कसं पाऊसच पाऊस आहे, झडगन झडगन झडगन. पा डो- डोंगराला पण धारा लागल्या, बघू शकता कसं त्या तिकडं ढवळ्यात ढवळ्यात फसक. तर झडगान पाऊस चालू आहे. झडगानामध्ये बायकोना चहा प्यायची वेगळीच मजा आहे झडगानामध्ये. तर बायकोनं ठेवला चहा. तर तर या चहा घ्यायला मित्रांनो, जरा थंडी वाजू राहिली, चहा पिऊ राहिलो. अं, चहा उकळला का? हां,
नाही.
नमस्कार कर मित्रांनो, नमस्कार भावांनो म्हणा. अरे हसू नये आपल्या मित्रांना. हा,
चहा आणि भाकरी खाते.
ही अशी कोपी मित्रांनो आमचीवाली. ये बा, सगळी कोपी गळायला लागली, सगळं पाणी साचलं मित्रांनो. पाहू पाहू शकता काय अवकळा आहे आमच्यावाली. हे बा, असं डोंगरात राहतो मित्रांनो. हे असे घमिले घुमिले लावून देतो आम्ही. काय करता, लय गरीब परिस्थिती मित्रांनो. तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, पार कमेंट करा. कोण कोण व्हिडिओ पाहत आमचं नक्की कमेंट करा. कुठलं कुठलं व्हिडिओ जातो मित्रांनो, नक्की शेअर करा, कमेंट करा, गरीब मित्राला सपोर्ट करा मित्रांनो. तर चहा उकळू राहिला. तर हे पहा, सगळं पाणीच पाणी पाणी पाणी, बसायला पण जागा नाही मित्रांनो. हे बघा, एवढी जागा शिल्लक आहे. करा हो लाईक, साफ साफ. चहा प्यायला ये म्हणलं माय. हा, तर मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओवर. घेतो आम्ही चहा. Tata, bye bye.
हं.